नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 42 क्विंटल, किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,500 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली 6 क्विंटल, किमान दर 4,225 रुपये, कमाल दर 4,551 रुपये, सर्वसाधारण दर 4,400 रुपये. पुढील बाजार समिती चाळीसगाव अवकाली आहे 20 क्विंटल, किमान दर 3,500 रुपये, कमाल दर 4,300 रुपये, सर्वसाधारण दर 3,751 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली 400 क्विंटल, किमान दर 4,800 रुपये, कमाल दर 5,300 रुपये, सर्वसाधारण दर 5,050 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा अवकाली 95 क्विंटल, किमान दर 4,400 रुपये, कमाल दर 5,200 रुपये, सर्वसाधारण दर 5,100 रुपये.